अक्षम केलेले.
नमस्कार सर्वांनी, या पटपट लाईव्ह मध्ये. या पटपट सर्वांनी.
थेट समा पर्याय निर चॅट अर्शद लाईव्ह हाय फील्ड माय टॅ शून्य आता पाहत आहेत शून्य ला एक मिनिट थेट एक शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
पटपट लाईक करा सर्वांनी. पटपट या सर्वांनी लाईव्ह मध्ये.
एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा सर्वांनी.
चालवलाच नाही दोन वर्षापासून ते लगेच.
हो का? त्याला बंद ट्रॅक्टर जॉईंट आहे का?
हम्म, त्याच्यात दहा पंधरा जण आहे.
काय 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 नाव टाकेल?
ट्रॅक्टर संघटना रेल्वे.
शून्य आता पाहत आहेत एक लाईक.
डॉक्टर नाही ना रे बाहेर, मी त्यात नाही ना रे.
यावर तुला मॅसेज पडत आता.
अकबर मेसेज.
दोन आता पाहत आहेत एक लाईक. थेट स पर्याय चॅट बाजीराव यम बटन अर्शद तत्वे बा चॅट पर्याय बटन
आला का?
नमस्कार बाजीराव दादा, लाईव्ह मध्ये खूप खूप स्वागत आहे.
सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs> ही सुरुवातीला एक नंबर एंट्री तुम्हीच आणली.
निर्माण कर चॅट बाजीराव यम बटन सु चॅट पर निर पर्याय सम थेट तीन दोन आता पाहत आहेत एक लाईक.
आले पाहिजे नंबर ऍड करा त्याला.
<clears throat> पटपट लाईक करा सर्वांनी.
हा, मी ते नंबर देतो ते तो आहे समजा.
तुना.
हा ना.
तीन मिनिट थेट स पर्याय नि चॅट बाजीराव यम आमचेच बंधू आणि जालन्यातील आमची आन बान शान दिलीप भाऊ राम राम बटण सूचीमध्ये आहे तीन आयटम.
राम राम दादा, राम राम. दुसरं कोणाला आहे त्यांनी पण लाईक करा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs> चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा सर्वांनी. <coughs> सॉरी बरं का, आज लाईव्ह मध्ये चेहरा दिसतो का बाजीराव दादा माझा? फुल चेहरा दिसतो का? काय नाही, मला मुलगा बाजूला मला छेडत होता, मग त्याला शिवी दिली, त्यामुळे सर्व मला वाटलं येतच नाही काय कोण कोणी. बरं झालं मी मायक्रोफोन अनम्यूट करून टाकला पटकन.
चॅट पर्याय निर पर्याय स थेट च- एक आता पाहत आहेत एक लाईक चार थेट स- पर्याय नि- चॅट बाजीराव यम आमचेच बंधू आणि चॅट पर्याय निर पर्याय स थेट च एक आता पाहत आहेत एक लाईक च थेट स पर्याय नि चॅट बाजीराव यम आमचेच बंधू आणि चॅट पर्याय बाजीराव यम भाऊ चेहरा नाही दिसत फक्त लाईट दिसते button सूचीमध्ये आहे चार आयटम.
सर्वांनी या पटपट. Okay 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 okay. एकच थांबा दादा, एक मिनिट.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हम्म. एकच मिनिट. दिसतो का सांगा फक्त. तर सांगा चेहरा दिसत असेल तर.
चॅट पर्याय बटण सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. निर्माण चॅट बाजीराव यम नाही दिसत चेहऱ्यावर अंधार पडला आहे बट चॅट प बा भाग्यश्री व्लॉग अंडरस्कोर एकोणीसशे पंच्याण्णव नमस्कार दादा बटण.
ओके. नमस्कार ताई, नमस्कार. नमस्कार नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अरे एकच मिनिट हा. हम्म. हम्म.
बाजीराव यम नाही दिसत चेहऱ्यावर अंधार पडला आहे बटन. मेंढपाळ धनगर सोळाशे सात लाईक केले आहे भाऊ बटन.
नमस्कार दादा, नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
भाग्यश्री व्लॉग अंडरस्कोर एकोणीसशे पंच्याण्णव. माग चेहरा करून बसा बटण.
<laughs> ओके ओके दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. मेंढपाळ धनगर सोळाशे सात ओके नमस्कार बटण.
ओके नमस्कार बटन.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हा सॉरी, हा बाजी काय तुमचं पप्पू दादा.
चॅट पर्याय बटन.
आता दिसत आता दिसत असल.
फिल्टर हायलाइट फिल्टर मायक्रो फिल्टर हाय बा भाग्यश्री व्लॉग बाजी मेंढ भाग्य मेंढपाळ चॅट पर निर पर्याय स थेट सहा सहा आता पाहत आहेत दोन लाईक.
पटपट लाईक करा सर्वांनी. चार दिसू राहिला का आता? <laughs> अयो.
थेट सम पर निर चॅट भाग्यश्री व्लॉग अंडरस्कोर एकोणीसशे पंच्याण्णव. मागं फिरून बसा दादा, मग लाईटचा प्रकाश पडल्यावर चेहरा दिसेल तुमचा. जय भीमवाली शानुबाई मोरे. जय भीम जय शिवराय दिलीप बटण.
ओके ओके ओके.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुटल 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 तुटल. आता बघा.
बाजीराव यम नाही दिलीप भाऊ चेहरा नाही दिसत बटण.
जाऊ द्या मग आता काय करता.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. जय भीमवाली शानुबाई मोरे. लाईक केले दिले button.
Thank you thank you.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. लक्ष्मी संजय सुतार दोन बटण.
नमस्कार ताई, लक्ष्मी ताई लाईव्ह मध्ये खूप खूप स्वागत आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर्याय बटण सूचीमध्ये नाही.
<laughs> जाऊ द्या आता.
भाग्यश्री व्लॉग अंडरस्कोर एकोणीसशे पंच्याण्णव. नाही दादा अजून फिरा तुम्ही मागे गोल फिरायला मागे बटण सूचीमध्ये आहे पंधरा आयटम. सक्रिय करण्यासाठी बाजीराव यम भिवंडीकर ताई राम राम बटण.
भिवंडीकर ताई राम राम.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs> एकच मिनिट हा. थोडा दिसायचा पण प्रॉब्लेम आहे ना आपला. तो गोल स्टँड असताना आपला मस्त जमला असतं खेळ. एकच मिनिट हा. आता बघा. थांबा थांबा थांबा. आता बघा सर्वांनी. तरी पण
बा
हे सर्वांनी नमस्कार.
चॅट पर्याय बाजीराव यम भिवंडीकर चॅट पर निर्मा पर्याय स थेट तीन आता पाहत आहेत तीन लाईक.
भिवंडीकर नमस्कार. बाजीराव दादा म्हणतात लक्ष्मीताई स्वागत आहे. <laughs>
नऊ थेट पर भाग्यश्री व्लॉग अंडरस्कोर एकोणीसशे पंच्याण्णव. थोडं अजून दादा थोडं बटण सूचीमध्ये आहे सतरा आयटम. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आता बघा.
चॅट पर्याय निर्मा पर्याय नि चॅट भाग्यश्री व्लॉग अंडरस्कोर एकोणीसशे पंच्याण्णव थोडं अजून दादा थोडं बटन सूचीमध्ये आहे सतरा आयटम.
हा, आता बघा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
पटपट कमेंट करा सर्वांनी. जाऊ द्या, व्हॉइस डबिंगच समजून चला मला. ते स्टेअरिंग सारखं नाही त्याला मागचं, म्हणजे त्या अनुषंगाने मी ते धरलं असतं असं. पटपट लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा सर्वांनी.
चॅट पर्याय पर्याय सम थेट दहा तीन आता पाहत आहेत तीन लाईक.
बाजीराव दादा गेले कामचे. जाऊ द्या दादा, डब करतोय मी आवाज.
दहा थेट सम पर्याय निर चॅट आपला ओमी पाच पूर्णविरामचिन्ह श्री ओम बटन सूचीमध्ये आहे अठरा आयटम.
श्री ओम दादा, श्री ओम.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
बघा आता. <laughs> टनाटन टन.
निर्माण कर चॅट जय भीमवाली शानुबाई मोरे बरोबर हाय दिलीप बटन सूचीमध्ये.
बरोबर आहे. Thank you.
Usha Nalawade दादा लाईक बटन.
नमस्कार उषाताई, लाईव्ह मध्ये खूप खूप स्वागत.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कुठे गेलते बाबा एवढ्या दिवसाच?
भाग्यश्री व्लॉग अंडरस्कोर एकोणीसशे पंच्याण्णव उजव्या हाताकडे फिरून तुमचा दादा फोन बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. उषा नलावाडे दादा like button.
Thank you,
जय भीमवाली शानुबाई मोरे बरोबर हाय Dilip button.
thank you, thank you.
Usha Nalawade जेवण झाले का दादा बटन.
हो ताई, कुठे गेलते तुम्ही इतके दिवस बाबा?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आत्ता शिक माहेरी आल्या म्हणजे माझ्या घरी.
भाग्यश्री व्लॉग अंडरस्कोर एकोणीसशे पंच्याण्णव ओमी दादा नमस्कार बटन.
<laughs> ओमी दादा नमस्कार.
अशोक गुंद्राळ दादा राम राम बटन.
राम राम अशोक दादा.
आपला ओमी पाच पूर्णविरामचिन्ह श्री ओम भाग्यश्री ताई बटन.
श्री ओम भाग्यश्री ताई.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
भैया, ए भैया,
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
भैयो, ए दीपे, इकडे व्हायला चार इकडे घेऊन दे बरं. याला चार इकडे घे बरं. कनाकन कनाकन कमेंट कर. हम्म, आता शिक जमलं ते.
चॅट पर भाग्यश्री व्लॉग अंडरस्कोर एकोणीसशे पंच्याण्णव लाईव्ह पण असते माझी लाईव्ह ओमी दादा बटन.
ओके ओके ताई.
उषा नलावाडे.